अमेरिका आणि भारताचं नातं म्हणजे एक दिवस दोस्ती तर दुसऱ्या दिवशी तणाव. ट्रम्प सरकारनं आधी टॅरिफ लावून भारताला धक्का दिला आणि आता आणखी एक मोठा फटका. इराणचं चाबहार बंदर जे भारतासाठी खूप महत्वाचं आहे, त्यावरची अमेरिकेची सूट रद्द केली. याचा भारतावर थेट परिणाम होणार आहे. नमस्कार मित्रांनो, मी पवन आणि तुम्ही पाहता ट्रेंडी गप्पा. आज आपण बोलणार आहोत चाबहार बंदर इतकं महत्वाचं का आहे, अमेरिकेच्या या निर्णयामुळे भारताला काय फटका बसेल आणि पुढे भारत काय करू शकतो. इराणमध्ये गल्फ ऑफ ओमनच्या किनाऱ्यावरचं मोठं बंदर म्हणजे चाबहार. भारताला यामुळे पाकिस्तानमधून न जाता थेट अफगाणिस्तान आणि मध्य आशियात माल पाठवता येतो. हे बंदर एका मोठ्या प्रकल्पाचा भाग आहे, इंटरनॅशनल नॉर्थ साऊथ कॉरिडॉर म्हणजेच INSTC, जो भारताला इराण, रशिया आणि पुढे युरोपशी जोडतो. थोडक्यात सांगायचं तर चाबहार म्हणजे भारताचा अल्टरनेट दरवाजा मध्य आशियाकडे जाण्यासाठीचा. 2024 मध्ये भारतानं 10 वर्षासाठी हे बंदर चालवण्याचा करार केला. भारताची सरकारी कंपनी म्हणजेच IPGL तिथं ऑपरेशन सांभाळते. भारताने आतापर्यंत बंदरासाठी उपकरणं खरेदी केली, क्रेन्स बसवल्या, अफगाणिस्तानला लाखो टन गहू, डाळी चाबहार मार्फत पोहोचवल्या. कोविड काळात लसींचा पुरवठा सुद्धा इथूनच गेला. म्हणजे भारतासाठी हे बंदर फक्त व्यापारासाठी नाही तर मदतीसाठीही खूप महत्वाचं आहे. आधी अमेरिकेनं 2018 मध्ये सूट दिली होती, कारण हा प्रकल्प अफगाणिस्तानच्या विकासाशी जोडलेला होता. पण आता ट्रम्प सरकार म्हणतं अफगाणिस्तानची परिस्थिती बदलली, तालिबान आलं, या प्रकल्पातून इराणला पैसे मिळतात, म्हणून आता ही सूट संपवली. म्हणजे 29 सप्टेंबर 2025 पासून भारतासकट सर्वांना निर्बंधांना सामोरं जावं लागेल. पैशांचा फटका, भारताने केलेली गुंतवणूक धोक्यात येईल. व्यापार अडथळा, अफगाणिस्तान मध्य आशियाशी संपर्क कठीण होणार. INSTC corridor, युरोपशी जोडणं कठीण होईल. इराणशी नातं धोक्यात, भारत इराण सहकार्यावर ताण येईल. चीनला फायदा, कारण पाकिस्तानमधल्या ग्वादर पोर्टचं महत्व वाढेल. चाबहार हे भारतासाठी फक्त एक बंदर नाही तर नव्या बाजारपेठांकडे जाणारा रस्ता आहे. अमेरिकेच्या या निर्णयामुळे भारत खूप कठीण स्थितीत आलाय. भारताला आता अमेरिकेशी चर्चा, इराणशी नातं टिकवणं आणि नवे मार्ग शोधणं हे सगळं एकत्र करावं लागेल. तर मित्रांनो, तुमच्या मते भारताने काय करायला हवं? अमेरिकेशी तडजोड की इराणसोबतचं सहकार्य टिकवणं? तुमचे विचार आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच महत्त्वाच्या आंतरराष्ट्रीय घडामोडी सोप्या भाषेत समजावून घ्यायच्या असतील तर ट्रेंडी गप्पाला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.